पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना the Order of the Republic of Trinidad and Tobago हा सर्वोच्च राष्ट्रीय पुरस्कार प्रदान. हा सन्मान मिळवणारे ते पहिलेच परदेशी नेते. त्रिनिदादमधले अनिवासी भारतीय हे देशाच्या संस्कृतीचं परंपरेनं वहन करणारे दूत. भारतीय समुदायासमोर केलेल्या भाषणात पंतप्रधानांचे गौरवोद्गार. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं त्रिनिदाद आणि टोबॅगोच्या संसदेमध्ये संबोधन. मराठीचा अभिमान योग्यच, मात्र त्यासाठी दुराग्रह करत कुणाला मारहाण खपवून घेणार नाही, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची स्पष्टोक्ती. विरोधकांचं मराठी प्रेम केवळ राजकारणापुरतंच, हिंदीची सक्ती करणारेच उद्या विजयी मेळावा घेणार, मुख्यमंत्र्यांचा विरोधकांना टोला. शक्तीपीठ महामार्गासाठी सर्व संबंधितांना विश्वासात घेऊन चर्चेतून मार्ग काढणार, मात्र हा महामार्ग आम्ही पूर्ण करू, मुख्यमंत्री. थोरले बाजीराव पेशव्यांसारख्या कायम अपराजित राहिलेल्या योद्ध्याचा पुतळा एनडीएतल्या विद्यार्थ्यांना कायम प्रेरणा देईल, पुतळ्याच्या अनावरण प्रसंगी गृहमंत्र्यांचे गौरवोद्गार. छत्रपती शिवरायांनी स्थापन केलेल्या स्वराज्याचं साम्राज्यामध्ये विस्तार करण्याच्या महत्त्वाच्या कार्यात थोरले बाजीराव पेशव्यांचं योगदान मुख्यमंत्र्यांनी केलं अधोरेखित. बोगस बियाणांमुळे होणारी शेतकऱ्यांची फसवणूक थांबवण्यासाठी उत्पादकांवरच कारवाई करावी, अंबादास दानवे यांची विधान परिषदेत मागणी. आणि बर्मिंगहॅम क्रिकेट कसोटीमध्ये भारताच्या 587 धावांच्या आव्हानाचा पाठलाग करताना इंग्लंडच्या हॅरी ब्रुक आणि जेमी स्मिथची त्रिशतकी धावांची भागीदारी. नमस्कार, 9:30च्या बातमीपत्रात.